आलो.
काय लावलं?
लहान पंधराशे.
अकराशे अकरा, बाराशे रुपये लावू का लोकल? हा, येऊ का बाराशे रुपये?
नाही, पंधराशे.
मग बाराशे एकावन्न रुपये लावतो. हं?
पंधराशे.
नाही, पंधराशे. ते बांगलावाले एकवीसशे रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, सायं दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत तीन ते साडेतीनचा टायमिंग आहे. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक जवळपास एक लाईन सुद्धा अजून पूर्ण झालेली नाही. आवक भरपूर लेट यायला सुरुवात झाली, म्हणजेच मालाची जी आवक आहे ती माल कमी पडल्यामुळे आवक थोडीफार कमी व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आजचा सरासरी मार्केट काय निघाली वीस किलोसाठी टोमॅटोला. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट या वेळेनुसार आणि माहिती पूर्ण भेटत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी आत्ताची मंडी वीस किलोसाठी काय चालू आहे. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झाली, बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची काय परिस्थिती टोमॅटोची.
त्याला माहिती पाय, सांग विचार सांगते बाई, उभा रे व्हिडिओ.
कुठला माल दादा? शिंदवडचा. काय भाव मागितला आज? हजार रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? बाराशे रुपये. व्हरायटी कोणती आपली? अरे मान. कुठला माल दादा?
जांबडक्याचा.
काय भाव मागितला आज? आज काय भाव मागितला?
त्याचा माल आहे.
वरखड्याचा आहे का? काय भाव मागितला आज?
मागितलं एक हजार पन्नास रुपये.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे बाराशे साडेबाराशे.
बाराशे साडेबाराशे. नवीन चालू झालाय ना?
आता पहिलीच कटिंग आहे.
व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे मान. प्लॉटची परिस्थिती कसं काय होती इकडं?
प्लॉटची परिस्थिती थोडीशी जांब झाली आता.
माल कसं काय, माल झाडावरती बरं आहे का? ॲव्हरेज कमी नाही केले?
म्हणजे गुरुपौर्णिमाच्या आसपासची लागण चांगली आहे, म्हणजे प्लॉटला लागण चांगली आहे, पण मग ज्या थोडी आडली होती ना ती थोडी जाम झाली.
हां हां जाम होती. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
काय लावायचं? याचे लाव पंधराशे रुपये, याचे लाव अकराशे रुपये.
पंधराशे का?
हो.
ये है एक सौ दस. बोला भाव. चौदाशे.
किरण दादा
नमस्कार.
भाऊ किती रे? ए कोण आहे मालक?
हे इकडे मागे.
बोला ना. द्यायचं बोला. तेराशे रुपये लावू का? तेराशे तेराशे याचे मग काय लावू? हा तेराशे रुपये.
लोकल गुजरात आहे.
भाऊ, काय चालू आहे आजची मंडी काय?
आजची मंडी ज्याची ज्याची मार्केट आम्ही गुजरात साठी घेऊ राहिलो हजार रुपयापर्यंत.
हजार रुपयेपर्यंत. मीडियम का?
मीडियम साईज, एकदम भारी माल.
ठीक आहे, चालेल चला. कुठला का माल आहे काका? वायू ठुशीचा. काय भाव मागितला आपला? तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज? तेराशे. ठीक आहे, चालेल. माल कुठला आहे आपला? वायू ठुशीचा. किती कुठं आहे आता? प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे? जाम झाले. ठीक आहे, चालेल.
मामा चालायचे का?
काय लावायचं मला पाहुणे?
कुठला माल भाऊ? दैवत बिगोर. काय भाव मागितला आज?
दैवत देवळा तालुका.
देवळा.
आज मागितलाच नाही, आता आलो.
काय लावायचं मला?
जस्ट आलो.
काय लावायचं?
लहान पंधराशे.
अकराशे अकरा. बाराशे रुपये लावू का लोकल? हा, येऊ का बाराशे रुपये?
नाही.
मग?
पंधराशे.
बाराशे एकावन्न रुपये लावतो. हं?
पंधराशे.
नाही, पंधराशे. ते बांगलावाले एकवीसशे रुपये.
बांगलावाले एकवीसशे.
एकवीसशे द्या द्या, तेराशे चौदाशे तेच खाली करा.
बांगलावाले एकवीसशे.
एकवीसशे रुपये बाजू. काय खरंच बाराशे रुपये.
खरंच बोलले ना मी.
अहो, तुम्ही व्हिडिओ चालू होते तेव्हा बाराशे एकावन्न बोलले, आता पन्नास रुपये लगेच कमी.
कोणते? बाराशे एकावन्न सांगितलं मी तुम्हाला.
आता बाराशे बोलले ना तुम्ही.
नाही हो.
बाराशे एकावन्नच घेतली.
बारा आहे ना, आवाज बदलून.
कुठला माल आहे काका? कुठला माल आहे? दीक्षेचा. काय भाव मागितला आज?
मागितलं नाही, आता चालेल.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? पंधराशे रुपये.
तेरा आ रहा कि नहीं आ रहा?
आ रहा है ना, फिर कल आएंगे.
पूरा माल असंच निघाल.
क्या मंडी खुली सेठ जी आज की, क्या मंडी?
बारह सौ, ग्यारह सौ.
बारह सौ से ग्यारह सौ. क्या पोजीशन रहेगी आगे मंडी की?
आगे मंडी बढ़ेगा ही.
बढ़ेगा ही, माल कम होते जा रहे हैं. ठीक है, चलेगा चलेगा. अपना लोकल काम है ना?
अपना लोकल.
ठीक. शिरसगावचे आहे का? माल आणला का भाऊ आपण? काय हो दिला आज?
माल येतो रस्त्याने, कमेंट मी करायचं आठवतं ना.
हा, बरोबर.
सतरा सप्टेंबर तीनशे चारशे मार्केट होतं.
हा.
गणपती उठल्यानंतर मार्केट वाढलं.
वाढलं.
कमेंट काय केली?
एक हजार प्लस.
बाकी परत सांगतो, एक दिवस दोन हजार टिकट.
हा, बरोबर. दोन हजार होईल.
शंभर.
त्याचं कारण काय नेमकं ते सांगा पहिले आता.
माल कमी, व्हायरस.
त्याच्यामुळे.
पट्टा चालवायला वेळ आहे.
हा, बरोबर. माल कमी, ॲव्हरेज कमी त्याच्यामुळे. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
आडगाव.
आडगाव. काय हो मागितला आज?
साडे तेराशे.
साडे तेराशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव झाला?
साडे तेराशे ते लागला पाहिजे.
खाली खाली व्हायला पाहिजे. नवीन चालू झालाय ना?
एवढा लागला पाहिजे.
लागतील लागतील. कुठला माल दादा?
माल कुठला आहे काका? नवीन चालू झाला का? व्हरायटी कोणती?
अरे म्हण
अरे मग काय भाव मागितला आज?
मागितला चौदाशे.
चौदाशे रुपये. दिला नाही का अजून? ठीक. एक्सपोर्टला का लोकलला? हा, सिलिगुडी. ठीक. कुठला माल दादा? भालूर. काय भाव मागितला आज?
सातशे साडेसातशे.
मीडियमला का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
चल पाहिलं आठशे रुपये.
आठशे. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
खडक सुक्या ना.
खडक सुक्यानं. काय भाव मागितला आज?
आज अकराशे रुपये मागितलं.
अकराशे रुपये मीडियमला का?
मिडियम नाही नाही.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जाईल?
बाराशे रुपयाच्या
बाराशे रुपयाची, म्हणजे जवळपास तिथे जाऊन साडे अकराशे पर्यंत.
अकराशे पडेल बा असं. नाही, अकराशे पडलं तर काय अडचण नाही.
ठीक, काय अडचण नाही. खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
प्लॉट आवरत आला का आता?
हो, आवडतच आले प्लॉट आता.
नंतरच्या लागवडी नाही का आपल्याकडे नागपंचमीच्या याच्या? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
शेतकरी बरं का.
हा ना, ठीक, चालेल चालेल.
हा, खडक सुकेण्याचे. आज तीनशे कॅरेट आहे.
हा, यूट्यूब चॅनल का हो?
गाडी येऊ राहिली.
कुठली माल आज की?
अभी दे नहीं रहा यार, सोलह सौ रुपये मांगता है ये.
क्या भाव से चालू? सोलह सौ रुपये. खाली होने वाला?
खाली होने वाला नहीं, अभी मांगता है.
खाली होने वाला क्या है?
खाली होने वाला अभी जाएगा बारह तेरह सौ में.
कुठला माल दादा?
संगमनेर से माल.
संगमनेर. ठीक.
नहीं, अकोला संगमनेर.
मोठे संगमनेरचे का?
क्या बोलते हैं, बोलो एक फाइनल. क्या बोला, बोल.
बारह एकाहत्तर रुपये.
तो ते साढ़े तेरह सौ रुपये लगेगा, तेरह सौ रुपये लगेगा, तेरह सौ रुपये होगा तो बोलो.
फाइनल तेरह सौ बोलो अस्सी में लेने जाओ.
पानी में चढ़ो और माल देखो, माल देखो, तुम माल देखो, बाद में आप खर्च.
कुठला माल दादा?
मॉडी.
मोडीचा. काय भाव मागितला आज?
हजार रुपये मागू राहिले.
दिला नाही का? काय अपेक्षा आपली?
बाराशे.
बाराशे रुपये. क्या मंडी चालू आहे भाऊ आज?
चालू आहे हजार बाराशे, पण माल पाहून.
माल पाहून. सुपर मालाला काय चालू आहे?
सुपर मालाला बाराशे रुपयेपर्यंत चालू आहे.
बाराशे रुपयेपर्यंत. आणि लोकल मीडियमचे माल आहे?
तसं माल ते हजार रुपयाच्या आत राहील.
हजार चार. ठीक
लोकल मीडियम मीडियमचे माल आठ हजार रुपयापर्यंत राहील.
ठीक.
चांगले माल आहे ते बाराशे रुपये.
काय पोझिशन राहील, मंडी पोझिशन काय राहील नवरात्रीमध्ये?
चांगली पोझिशन आता अजून याच्यावरती काय पाहिजे?
बरोबर. नाही, कमी तर नाही होणार ना?
बाराशे रुपयेपर्यंत चांगले माल जाऊ राहिले.
कमी तर नाही होणार का काही?
नाही, कमी नाही होणार आता बाजार तर कमी नाही होणार.
ठीक ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आवकेचा विचार करता दोन लाईनची आवक झालेली आहे. जवळपास साडेतीन ते पावणे चारचा टाईम झालेला आहे. आणि बाजारभावाचा विचार करता जे सुपर नवीन माल यायला सुरुवात झाली आहे मार्केटमध्ये ते अकराशे रुपयाच्या वरती इथं पावत्या देते, जवळपास बाराशे ते सव्वा बाराशे रुपयेपर्यंत आत्ताच्या नवीन मालाला पावते. आणि जे जुने माल आहे मीडियम माल, ते मीडियम माल जर बघितले तर जवळपास नऊशे ते हजार रुपयाच्या दरम्यान आत्ता सध्या मीडियम मालाची मंडी चालू आहे असं आपल्याला लक्षात आलं. मित्रांनो, आज तुमच्याकडे बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल काय बाजारभाव चालू आहे तर बाजार कमिटीमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.